कोपरगाव नगर परिषद निवडणूक 2025 अनुषंगाने आज सोमवार दिनांक 17 नोव्हेंबर पर्यंत नामनिर्देशक फॉर्म भरण्याच्या शेवटच्या दिवशी नगराध्यक्ष पदासाठी 9 उमेदवारांनी 15 अर्ज दाखल केले असून नगरसेवक पदासाठी 221 अर्ज दाखल झाले आहे, अशी माहिती निवडणूक निर्णय अधिकारी श्रीमती भारती सागरे पत्रकार परिषदेत माहिती देताना म्हणाल्या.
कोपरगाव नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीकरता निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या कार्यालयात आज अखेर 236 एवढे नामनिर्देशन पत्र दाखल झालेले आहेत. आज 3 वाजेपर्यंत नामनिर्देशन पत्र दाखल होण्याचा आजचा शेवटचा दिवस होता. कालपर्यंत या ठिकाणी 116 एवढे नॉमिनेशन पत्र दाखल झालेले होते. आज 120 दाखल झाले आणि टोटल 236 एवढे नामनिर्देशन पत्र हे कोपरगाव नगर परिषदसाठी या ठिकाणी आज अखेर दाखल झालेले आहेत. यापैकी कालपर्यंत नगराध्यक्ष पदासाठी 4 आणि आज 11 असे एकूण नगराध्यक्ष पदासाठी एकूण 15 अर्ज आज अखेर दाखल झालेले आहेत. त्याचबरोबर कालपर्यंत 112 अर्ज हे सदस्यांसाठी आणि आज 109 अर्ज दाखल झालेले आहेत. असे एकूण 221 अर्ज हे सदस्यांसाठी या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या कार्यालयात दाखल झालेले आहेत. या सर्वच्या सर्व 236 अर्जांपैकी 15 अर्ज हे अध्यक्षांसाठीचे आहेत आणि 221 अर्ज हे सदस्यांसाठीचे आहेत. या टोटल 236 अर्जांची छाननी ही उद्या सकाळी 18 तारखेला उद्या सकाळी 11 वाजता याच निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या कार्यालयात होणार आहे.